ऐकलं का? अहो अहो, ऐकलं का? निमंत्रण आले हळदी कुंकवाचं, निमंत्रण आले हळदी कुंकवाचं, माहीत आहे का कुणाचं? तर हो, अहो, ज्ञानकिरण प्राथमिक शाळा आणि श्री व्यंकटेश हायस्कूलचं. ठरलं तर मग, ठरलं तर मग बाकी तयारी नंतर करू, आधी महत्वाचं पाहू. हो, महत्वाचं, अहो साडीचं, जो आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे. कपाट उघडलं कसं बस, कपाट उघडलं कसं बस, दिसली पैठणी सुंदर गुलाबी, दिसली पैठणी सुंदर गुलाबी, म्हटलं माझ्या हळदी कुंकवाला हीच साडी ठेवावी. रद्द केली घालायची मग ती. बाजूलाच होती लिननची निळी, बाजूलाच होती लिननची निळी, पण पर बरं झालं पटकन आठवलं, परवाच तर घातली होती आहेर मॅडमनी. पटकन आठवलं, परवाच तर घातली होती आहेर मॅडमनी. जरा खाली दिसले चमचमत्या जरदोसी साडीचे खडे, जरा खाली दिसले चमचमत्या जरदोसी साडीचे खडे, पण अशी साडी नेहमीच रंदे मॅडम घालतात गडे. ती पण रद्द झाली. मला अशी पंचायत, आता काय करू म्हणून. मग मऊ मऊ सूत लागलं हाताला, मग मऊ मऊ सूत लागलं हाताला, साडी होती चिकनकारी, साडी होती चिकनकारी. अरे हो, अशी साडी तर नेहमीच वाघ मॅडमला दिसते भारी. आता काय करू? मग इरकलीचे दिसले नाजूक गोंडे, मग इरकलीचे दिसले नाजूक गोंडे, वाटलं.
चला आपला प्रश्न सुटला गडे. वाटलं चला आपला प्रश्न सुटला गडे, पण काहीतरी चुकत होत, पण काहीतरी चुकत होत. थोडा जोर दिला स्मरणशक्तीला, थोडा जोर दिला स्मरणशक्तीला आणि साक्षात देशपांडे मॅडम पुढे उभ्या राहिल्या अशी साडी घातलेल्या. इरकल पण कॅन्सल झाली. तेवढ्यात दिसली हौसेनं यांनी घेतलेली खादीची साडी. तेवढ्यात दिसली हौसेनं यांनी घेतलेली खादीची साडी. म्हटलं नेसावी अन चट दिशी आरशासमोर राहिली उभी. म्हटलं नेसावी आणि चट दिशी आरशासमोर राहिली उभी, तर आरशात दिसली आमच्या बारसे मॅडमची छबी. कुठे गेल्या बारसे मॅडम? या इकडे. खूप प्रयत्नांनी सापडली जूटची पिवळी साडी. खूप प्रयत्नांनी सापडली जूटची पिवळी साडी, पण तिला करावी लागणार होती प्रेस. पण तिला करावी लागणार होती प्रेस. जाऊ द्या म्हटलं, या साडीत खुलून दिसते आमच्या जाधव मॅडमचीच ग्रेस. ती पण मला घालता नाही आली. आता मात्र विचार बदलला, थकून गेले. आता मात्र विचार बदलला. ब्रोकेटची साडी नेसले तर मीच उठून दिसेल काय? ब्रोकेटची साडी नेसले तर मीच उठून दिसेल काय? आणि पुन्हा मनात विचार आला, दुलंगे मॅडमची तर पंचायत होऊन बसेल काय? दुलंगे मॅडमची तर पंचायत होऊन बसेल काय? ही साडी कॅन्सल झाली. जरा हिरमुसले आणि ठरवलं, जरा हिरमुसले आणि ठरवलं, घालते एखादी साजेशी, घालते एखादी साजेशी. पण हेही सोपं नव्हतं बरं, पण हेही सोपं नव्हतं. पुन्हा स्पर्धा होती माझी कोळी मॅडमशी. साडीच काय काय बाई करावं, काय बाई करावं, साडीच नाही माझ्याकडं. हळदी कुंकवायची तर वेळ झाली तरी सुटना हे कोडं. हळदी कुंकवाची तर वेळ झाली पण सुटेना हे कोडं. ऐका हा, आता लक्ष देऊन ऐका, पुन्हा म्हणाल नाव घेतलं नाही. हळदी कुंकवाची वेळ झाली तरी सुटेना हे साडीचं कोडं. थेट तक्रार केली मग रजनीकांत रावांकडं, थेट तक्रार केली मग रजनीकांत रावांकडं. अहो मला साडीच नाही, अहो मला साडीच नाही, नवी आणूया का गडे, नवी आणूया का गडे. स्वारींनी कपाळावर मारला हात, स्वारींनी कपाडावर मारला हात, साड्यांनी भरलेलं कपाट पाहिलं आणि बिचारे झाले की एकदम आवाक, बिचारे झाले की एकदम आवाक. पण न रागवता बरं, पण न रागवता जवळ मला घेतले आणि बोलले अगदी प्रेमाने. न रागवता जवळ मला घेतले आणि बोलले अगदी प्रेमाने, इतकी सुंदर तर तू आहेस, इतकी सुंदर तर तू आहेस, फरक तो काय पडणार साडीने, फरक तो काय पडणार साडीने. म्हणाले, खात्री आहे मला, कोणतीही साडी नेसशील त्यात तू अप्रतिमच दिसशील. ते म्हणाले बरं का, कोणतीही साडी नेसशील त्यात तू अप्रतिमच दिसशील. आणि तसंही तू नेहमीप्रमाणे, आणि तसंही तू हळदी कुंकाहून आल्यावर पालक सख्यांच्या साड्या छान होत्या असं सांगशील. मग जरा हळूवारपणेच लाजले बरं, जरा हळूवारपणे लाजले आणि व्हॉट्सअप ग्रुपवर मैत्रिणींना कॉल केले, व्हॉट्सअप ग्रुपवर मैत्रिणींना कॉल केले आणि सर्वानुमते निश्चित केलं. आणि शेवटी मग ही राजेश्वरी दीदीच्या लग्नाची साडी नेसले आणि मनोमनी आमच्या अलका वहिनी, रोहिणी ताई आणि आदरणीय आई साहेबांचे आभार मानले. धन्यवाद.
Three, two, one, go!